नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सत्यजितच्या हातून MG रोडवर जो ॲक्सिडेंट झालेला असतो, तर त्यामध्ये जो माणूस गेलेला असतो ना, त्या माणसाची घरी जाऊन सत्यजित हा विचारपूस करतो माणुसकीच्या नात्याने. तर ती बाई दरवाजा उघडते आणि सत्यजितसोबत मीरा पण असते. तर तिथे जाऊन सत्यजित त्या बाईच्या हातावरती जे काही आपल्याजवळ पैसे होते ना, तर मित्रांनो माणुसकीच्या नात्याने तिला ते पैसे देतो. आता मात्र ती बाई एवढेसे पैसे बघून रडते की माझा नवरा मरून एक महिना झाला, माझं कुंकू पुसलं, तर मी आता एवढ्याशा पैशांचं काय करू, असं म्हणून ती आता रडत असते. त्याच वेळेस तिथे तिचा मुलगा येतो आणि आई चल ना आपल्याला पिक्चर बघायला जायचं ना, असं तिला बोलत असतो. तर आता ती त्याचं तोंड असं हाताने दाबून त्याला कसं तरी समजावते आणि बाहेर जाण्यास सांगते. त्यानंतर मीरा आणि सत्यजित तिच्याकडे बघत आहे हे तिच्या लक्षात आल्यानंतर आता मात्र ती बाई बोलते की ते म्हणाले होते मुलाला की आपण आज संध्याकाळी पिक्चरला जाऊ म्हणून, पण घरी परतच आले नाही आणि लेकरांचा हट्ट कसा असतो ना तुम्हाला माहिती आहे ना, तर त्याने ते गेल्यापासून एक महिन्यापासून तेच मनावर घेतलं आहे की आई चल ना पिक्चरला, असं म्हणून आता ती रडू लागलेली असते. आणि आता सत्यजित मीराला बोलतो की धूमकेतू चल आपण जाऊ इथून. आणि आता ते दोघेजण तिथून बाहेर येते. मित्रांनो, मीराला काहीतरी यांचा प्लॅन आहे, काहीतरी वेगळंच आहे असं तिच्या लक्षात येते. आणि बाहेर आल्यानंतर ती सत्यजितला बोलते की तुमच्या लक्षात आलं का, मला काहीतरी गडबड आहे असं वाटत आहे. आपण बघितलं ना, तर दरवाजा त्या बाईनी जेव्हा उघडलं ना तेव्हा तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र होतं आणि टिकलीही होती तिच्या कपाळाला. त्यानंतर तिनं आपल्या हाताने टिकली तिने काढून घेतली आणि गळ्यातलं मंगळसूत्रही तिने झाकून ठेवलं, असं ती आता सत्यजितला बोलत असते मित्रांनो. आणि आता तेवढ्यात सत्यजित मीराला समजावतो खूप बरं ठीक आहे, आपण ते नंतर बघू, चल इथनं आपण जाऊ. आता चालत असताना मीराला अचानक तहान लागते आणि ती सत्यजितला बोलते की मला खूप तहान लागलेली आहे, पाण्याची बॉटल घेता का? आणि आता सत्यजित हा पाण्याची बॉटल आणण्यासाठी एका स्टॉलवरती गेलेला असतो आणि तेवढ्यात रस्त्याने एक माणूस चाललेला असतो, त्याचा धक्का हा मीराला लागतो आणि तो मीराला आता स्वारी असं बोलत असताना मीराच्या लगेच लक्षात येतं की जो MG रोडवर ॲक्सिडेंट झालेला आहे तोच तुम्ही आहात का, असं आता मीरा त्या माणसाला बोलल्यानंतर तो आता घाबरलेला असतो. तुम्ही माझ्या नवऱ्याला फसवलं, खोट्या गुन्ह्याच्या याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला शिक्षा भोगावी लागत आहे, असं ती आता त्याची कॉलर पकडते आणि त्याला पकडून बोलत असते. चला तुम्हाला मी ना आता पोलीस स्टेशनलाच घेऊन जाते, असं ती त्या माणसाशी वाद घालत असताना अचानक सत्याचं लक्ष मीराकडं जात असतं आणि आता तो तिथून येतो सत्या, तेवढ्यात तो माणूस तिच्या हातातून निसटलेला असतो आणि तो पळतच गेलेला असतो. आता मात्र मित्रांनो, सत्या हा मीराला विचारतो, मीरा कोण माणूस होता तो? अहो, जो ॲक्सिडेंटमध्ये माणूस गेला का तोच माणूस होता तो. तो माणूस जिवंत आहे, तुम्ही खोट्या केसमध्ये अडकला आहात असं आता मीरा सत्यजितला बोलत असते. सत्या मीराला विचारतो की अगं कोण माणूस होता तो? अहो तोच ॲक्सिडेंटमधला माणूस होता तो. म्हणजे तुम्ही काही केलंच नाही, खोट्या गुन्ह्याची शिक्षा तुम्ही भोगत आहात. हे आता मीरा सत्याला सांगत असते. सत्या म्हणते, अहो कसं शक्य आहे धूमकेतू ते? तुमच्यावर लागलेले सगळे आरोप खोटे आहे असं आता मीरा सत्यजितला सांगत असते आणि आता तिलाही खात्री पडते की आपल्या नवऱ्याने काहीही गुन्हा केलेला नाही. मित्रांनो, निरूपा ही आपल्या हॉलमध्ये राऊंड मारत असते आणि तेवढ्यात ती आता विचार करत असते की पनवतीने माझे कानातलेही काढून घेतले, देविकाच्या हातातल्या बांगड्याही घेतल्या आणि आता तिला खूप वाईट वाटत असतं की पनवतीने हे असं करायला नको होतं. आता तिला असं वाटतं की आपले चांगले दिवस जेव्हा येतील की देविका आणि पंकजचं लग्न हे देविकाचे घरचे मान्य करतील आणि त्यांना ते चांगले पैसे देतील असं हे निरूपाला वाटत असतं. देविकाच्या घरच्यांनी की जर बघितलं ना की ती ह्या घरामध्ये राहत आहे तर तिला ते इथं राहू देणार नाही आणि मग ते देविकाला मोठं घर देतील, गाडी देतील आणि मग देविका, मी, पंकज आम्ही त्या घरामध्ये राहायला जाऊ. तर तिच्या मनामध्ये असा विचार आला असताना ती आता देविकाला आवाज देते मित्रांनो, देविका, ए देविका इकडे ये. अगं तुझ्या भावाचा फोन आला होता ना, मग तू नाही केला पुन्हा? अगं कामात त्याला नाही लक्ष राहिलं ना तर मग तू स्वतःहून फोन करायचा ना. निरूपा ही देविकाला बोलत असते, राहू दे, मीच आता माझ्या मोबाईलवरून तुझ्या भावाला कॉल करते आणि आता देविकाला तू बोल, मी कॉल करते असं म्हणून देविका मात्र किचनमध्ये काहीतरी आई ठेवलं आहे का तुम्ही गॅसवर, जळण्याचा स्मेल येत आहे असं बोलत असताना निरूपा बोलते की हो, मीच काहीतरी ठेवून आले काय माहिती गॅसवरती. आणि आता ती गॅस बघायला जात असते तेवढ्यामध्ये देविकाने आपल्या मोबाईलमधला आपल्या भावाचा नंबर हा डिलीट मारलेला असतो आणि पटदिशी तिथून निघून गेलेली असते. आता मात्र निरूपा ही किचनमध्ये बघते तर गॅसवरती काहीच नाही, कसा स्मेल आला कशाचा असं म्हणून ती आता पुन्हा हॉलमध्ये आलेली असते. तर बघते देविका ही तिथून ऑफिसला गेलेली असते.
निरूपा ही आपल्या मोबाईलमध्ये देविकाच्या भाऊचा नंबर शोधते, तर मित्रांनो त्यामध्ये तो नंबर नसतो, कारण देविकाने जाताना तो नंबर डिलीट मारलेला असतो. आता निरूपा खूप शोधावं लागेल असं बोलत असते आणि नंबर शोधत असते, पण तीही आता नंबर माझ्या ध्यानातच नाही, कोणत्या नावाने सेव्ह केला हेही तिच्या लक्षात राहत नाही. इकडे आता सत्यजित आणि मीरा हे त्या माणसाच्या घरी पुन्हा येत असतात, तर दरवाजा नॉक करायला लागते. दरवाजा हा उघडाच असतो. आतमध्ये येते मीरा आणि सत्यजित, तर रूममध्ये कोणीच नसतं. मीरा बोलते, त्या माणसांनी घरच्यांना सांगितलं वाटतं, पळून गेले की काय. आता मात्र ती बाई आणि मुलगा हे दोघे जण छानपैकी तयार होऊन पिक्चरला जाण्यासाठी निघालेले असतात आणि तो मुलगा आपल्या आईला बोलत असतो, आई आपण खरंच जाणार आहोत ना? हो रे बाळा, आपण खरंच चाललो आहे पिक्चरला, असं म्हणून ती आता आतल्या खोलीतून बाहेरच्या रूममध्ये आलेली असते आणि बघते तर काय, समोर सत्यजित आणि मीरा. त्यांना बोलते ती, तुम्ही आतमध्ये कसे आलात? तर मीरा तिला उत्तर देते, तुम्ही आतमधून दरवाजा नीट व्यवस्थित बंद केला नव्हता. आता मात्र सत्या तिला बोलतो, ताई तुम्ही मगाशी तर खूप वेगळ्या दिसत होत्या आणि आता खूप वेगळ्या दिसत आहे, काय कुठं चालला आहात? अहो यांची आठवण म्हणून बाळ खूप येड्यावानी करत आहे, माझा मुलगा पिक्चरला जायचं म्हणून त्याला घेऊन चालले पिक्चरला. हो. सत्या बोलतो की मंगळसूत्र आणि टिकली लावून. आता मात्र ती खूप विचारात पडलेली असते. आता मात्र ती मंगळसूत्र आणि टिकलीला हात लावू लागते, तर सत्या म्हणते, आता नका काढू, राहू द्या. आणि तो तिला विचारतो की कुठे आहे तुमचा नवरा? असं विचारल्यानंतर आता ती प्रश्नात पडते आणि उत्तर देते, तुम्हाला तर माहिती आहे ना की ते या जगामध्ये राहिले नाही म्हणून. खूप जीव होता हो माझा त्यांच्यामध्ये. दिवसभर मी त्यांच्या फोटोपुढं बसून रडत असते आणि म्हणून तर त्यांच्या आवडीच्या खूप वस्तू आम्ही करतो, आमरस आणि पिक्चर. लगेच मीरा बोलते की हो, TV serial. आणि आता ती थोडीशी कळतं तिला की यांना काही माहिती झालं आहे की काय आणि रडायला लागते. तर आता मात्र सत्या खूप टाळ्या वाजतो आणि वा छान जमतं हं तुम्हाला. सत्या आता बोलतो की कुठं आहे कुठं तो फोटो, तू दिवसभर त्या फोटोसमोर बसून रडत असते. आता ती बाई बोलते की हो, आतल्या खोलीमध्ये आहे. आता मात्र मीरा लगेच संतापते आणि मोठ्याने बोलते, का खोटं बोलते तू, का खोटं वागत आहे? तर आता ती बाई बोलते की अहो कोणत्या बाईला असं आपल्या कुंकू गेलं आणि याचं असं दांगडू करील, खरंच मी खरं सांगते की ते या जगात नाही राहिले म्हणून आता.
आणि आता सत्या आपल्या खिशामधून मोबाईल काढतो आणि त्या बाळाला फोटो दाखवतो. बाळा, तर तो बाळ लगेच बाबा असं बोलल्यानंतर त्या बाईला बोलतो की ह्योच आहे ना हो तुमचा नवरा. आणि ती बाई ही फोटो बघून आता थोडीशी आश्चर्यचकित होत असते. इकडे आता तो माणूस हा सुजितरावांकडे आलेला असतो आणि सुजितराव त्याला बोलतो की तुला सांगितलं आहे ना तू गायब व्हायचं म्हणून, इथे काय करत आहे तू? अहो मला ना सत्याच्या बायकोनी बघितलं असं म्हणल्यानंतर आता सुजितराव मात्र खुर्चीवरून उठून उभा राहतो. काय तुला बघितलं, ओळखलं पण असं म्हणल्यानंतर आता मात्र सुजितराव लगेच त्या माणसाचे कानाखाली देतो आणि बोलतो, सांगितलं होतं ना तुला की दिसायचं नाही म्हणून, मग का तू बाहेर आला? अहो गायबच होतो मी, पण बायकोची आठवण आली आणि मग मी तिला म्हणलं तू ऑक्सी थिएटरला ये, थिएटरमध्ये अंधारच असतो ना, तर मग तिथे कुणाला काही दिसणार नाही, म्हणून मग मी त्या दोघांना थिएटरमध्ये यायचं सांगितलं. आता सुजितराव बोलतो की मी तुझा पिक्चर करतो, थांबतो आता, ए पोरांनो या रे इकडे. आणि आता ते त्याला खूप मारत असते. तर आता तो सुजितरावांच्या हातापाय पडत असतो आणि बोलतो की मला नका मारू, तुम्ही जे सांगाल ना मी तेच करील असं तो माणूस म्हणत असतो. आता सुजितराव त्या पोरांनी बोलतो की ए आपली जी सिक्रेट जागा आहे ना तिथे ठेवा आता याला, आणि तिथून ते त्याला घेऊन जातात. आता सुजितराव खूप विचार करतो, आता आपलं डोकं चोळत असतो. इकडे आता सत्य हा मुलाला सांगतो की बाळा तू थोडंसं आतमध्ये जा, आम्हाला थोडं बोलायचं आहे. आणि त्या बाईला सत्या आणि मीरा बोलतो की तुझा तो ढगात गेलेला नवरा आहे ना, तो आम्हाला आज भेटला होता, इथेच तो सांगलीमध्ये गिरट्या घालत आहे आणि तू सांगते की मेला आहे, खरं सांग काय आहे ते. तो सापडल्यानंतर त्याला मी इतकं मारेन इतकं मारेन ना की त्याला खरंच असं वाटेन की मी खरंच मेलो असतो ना ते बरं झालं असतं. आता मात्र ती रडते आणि सांगत असते की अहो खरंच ते या जगात नाही राहिले, आता मी तुम्हाला कसं सांगू. आता मात्र ती रडत असताना लगेच मीरा तिला बोलते की ए तुझी नाटके बस झाली हं, त्या मंगळसूत्राची तरी किमान तू लाज ठेव असं आता मीरा तिला बोलल्यानंतर ती आता हताश होऊन खाली खुर्चीवर बसते आणि सांगू लागते की माझा नवरा जिवंत आहे, मी खरंच तुम्हाला सांगते माझा नवरा जिवंत आहे, पण कुठं आहे हे मला नाही माहिती. मला नाटक करायचं हे त्यांनीच सांगितलं होतं, खरंच मी माझ्या मुलाची शपथ खाते, पण मला नाही माहिती ते कुठे आहे. आता मात्र सत्य बोलतो की हे तुमच्यामुळेच असं तुम्ही वागताना तर कोणी कुणावर विश्वास ठेवणार नाही.
खरं सांग, तुझा नवरा कुठे आहे? आता मात्र ती बाई रडते आणि सांगते, नाही, मला खरंच माहिती नाही कुठे आहे ते. याच्यासाठी त्यांना कुणीतरी पैसे दिले आहे. आता मात्र सत्या तापतो आणि बोलतो, पैशासाठीच केलं नवं गं तुम्ही हे? पैशासाठीच तुम्ही कपाळाची टिकली काढून ठेवली आणि असं नाटक करत आहात. माणसाची कदरच नाही, माणसाची काही किंमतच नाही, तुम्ही फक्त पैशासाठी अशी नाटकं करत आहात. आता मात्र मीरा बोलते की अगं, तुमच्या अशा खोट्या वागण्यामुळे ह्यांना जेलमध्ये जावं लागलं आणि यांच्या घरच्यांना आम्हाला काय त्रास झाला असेल हे तुला कळलं त्याची तू कल्पनाही करू शकत नाही. आता मात्र सत्य हा मीराला बोलतो मित्रांनो की अगं मीरा, तू कुणाला सांगत आहे? जिला स्वतःच्याच नवऱ्याची काही किंमत नाही तिला काय सांगत आहे तू? ती काय दुसऱ्याची किंमत करणार आहे? असं सत्या तिला बोलत असताना ती बाई आता खूप रडू लागत असते आणि माझं चुकलं हो, मला माफ करा असं ती बोलत असते. मला यातलं काहीच माहिती नव्हतं, माझ्या नवऱ्यांनी जे मला करायचं सांगितलं का ते मी केलं, असं ती बाई आता त्यांना बोलत असते, त्यांच्याकडे बघत असते. आणि मीरा तिला बोलते की तुझा नवरा घरी आल्या आल्या आम्हाला फोन करायचा आणि त्याला सांगायचं की आमच्यासोबत पोलीस स्टेशनामध्ये यायचं. ती आता त्यांना हात जोडून होय असं बोलत असते. आजचा भाग मित्रांनो हा इथे संपत आहे. बघूया आता उद्याच्या भागामध्ये. तर मीरा आणि सत्यजित हे पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि पोलिसांना सांगतात की ज्या माणसाची केस यांच्यावरती लागलेली आहे ना, तर तो माणूस जिवंत आहे. आता मात्र पोलीस त्यांना बोलतो की मेलेला माणूस तुम्हाला कसा काय जिवंत दिसला? अहो, रोडवर मी आत्ताच त्यांना बघितलं आहे. तर पोलीस त्यांना बोलतात की हो, नुसतं दिसून उपयोग नाही, आमच्यासमोर पुरावा सादर करावा लागेल, तो माणूस इथे आणावा लागेल तुम्हाला. आता मात्र मीरा त्यांना चॅलेंज करते की मित्रांनो, मी त्या माणसाला इथे आणून हजर करीन, पण तुम्हाला ह्या केसमधनं माझ्या नवऱ्याला सोडवावं लागेल, असं आता मीरा बोलल्यानंतर पोलीसही घाबरलेला असतो आणि मी ते हजर करेन. बाय मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूया उद्याच्या भागामध्ये काय बघायला मिळणार आहे ते.